जेव्हा शत्रू कपटाने वागतो तेव्हा त्याला त्याच्याच भाषेत उत्तर देणं हे शिवरायांनी आपल्याला शिकवलंय. इतिहास साक्षी आहे. जेव्हा हे टोपीकर हातात तराजू घेऊन आले तेव्हा अख्खा भारत गाफील होता. पण हे व्यापारी नाहीत, हे राज्य गिळायला आलेले चोर आहेत हे ओळखणारी जगातली पहिली नजर होती छत्रपती शिवाजी महाराजांची. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा कोथरा बाहेर आला आणि स्वराज्याचा विस्तार कोकणात वाढू लागला. महाराजांचे सेनापती दोरोजी कोकणात उतरले. राजापूरच्या खाडीत अफजल खानाची तीन मालवाहू गलबते उभी होती. ही संपत्ती स्वराज्याची होती. हेनरी रिव्हिंग्टनने खानाची गलबते लपवून स्वराज्याचा माल हडपायचा प्रयत्न केला, पण दोरोजी गप्प बसणारे नव्हते. त्यांनी राजापूरच्या वखारीवर जबरदस्त छापा घातला.
Guards, to me, quickly!
गोऱ्यांना तिथल्या तिथे कैद केले. तेव्हा हे इंग्रज नमले, नाक घासून माफी मागितली, वचन दिले, आम्ही पुन्हा ही चूक करणार नाही, तुमच्या शत्रूला कधीही मदत करणार नाही. महाराजांनी मोठ्या मनाने या सापांना सोडून दिले, पण हेनरीचा हेतू साफ नव्हता. काही दिवसातच त्याने आपला रंग दाखवला. जेव्हा महाराज Panhalgad च्या वेढ्यात अडकले होते तेव्हा याच गद्दार हेनरीने आपलं वचन मोडलं. त्याने सिद्धी जौहरला लांब पल्ल्याच्या तोफा दिल्या, स्वतःचे गोलंदाज दिले आणि चक्क आपल्या राजाच्या जीवावर तोफा डागल्या.
Adjust elevation based on this.
ही चूक नव्हती, हा विश्वासघात होता. पण लक्षात ठेवा, गद्दाराला माफी नाही. राजापूरच्या हेनरी रिव्हिंग्टनने काय केलं? विश्वासघात. ज्या राजाने त्याला जीवदान दिलं त्याच राजावर त्याने Panhalgad वर तोफा डागल्या. संकटात सापडलेल्या वाघाला घेरण्याचा प्रयत्न केला, पण लक्षात ठेवा, तुम्ही वाघाला जखम करू शकता पण त्याचा रस्ता अडवू शकत नाही. महाराज पन्हाळ्यावरून सुटले आणि वाघासारखे तुटून पडले थेट राजापूरवर. ती वखार खणून काढली, मातीमोल केली. महाराजांनी इंग्रजांची वखार नुसती लुटली नाही तर उद्ध्वस्त केली. ज्या तोफांचा, ज्या पैशांचा त्या हेनरीला माज होता तो माज महाराजांनी मातीत मिळवला. आणि ज्या हेनरीला स्वतःच्या ताकदीचा गर्व होता त्याला साखळदंडात जखडून वासोटा किल्ल्याच्या अंधाऱ्या कोठडीत सडवला. हा इतिहास ओरडून सांगतोय, मराठ्यांशी कपट कराल तर याद राखा, अस्तित्व मिटवून टाकू. हा इतिहास आपल्याला सांगतो, शत्रू कितीही मोठा असो, तुमची जिद्द आणि धाडस त्याच्यापेक्षा मोठी हवी. गद्दाराला माफी नाही. जय भवानी, जय शिवाजी.